नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन आपणा सर्वांचे आपल्या FarmSpot या यूट्यूब चॅनेलवर स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी आपल्याला संपर्क करत आहेत, व्हॉट्सअप मेसेज करत आहेत, कॉल करत आहेत व विचारत आहेत की सर, आम्ही टोमॅटो लागवड कधी करावी किंवा टोमॅटो लागवडींचं प्रमाण कसं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जानेवारी फेब्रुवारी या महिन्यामध्ये टोमॅटोच्या लागवडी किती झाल्या आहेत व मार्च आणि एप्रिल महिन्यामध्ये टोमॅटोच्या लागवडी कशा होणार आहेत किंवा किती होणार आहेत याविषयी थोडक्यात आढावा घेणार आहे. तर व्हिडिओ सुरू करण्याअगोदर ज्या शेतकरी मित्रांनी आपले FarmSpot हे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब केले नसेल त्यांनी चॅनेल सबस्क्राईब करावे व अशाच नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण व्हिडिओची सुरुवात करत असताना महाराष्ट्रामध्ये कोणत्या भागामध्ये टोमॅटोची लागवड होती याविषयी थोडक्यात माहिती घेऊया. सर्वसाधारणपणे महाराष्ट्रामध्ये जर का पाहायचं झालं तर 6 भागांमध्ये 10 जिल्ह्यांमध्ये टोमॅटोची लागवड ही मोठ्या प्रमाणामध्ये होत असते. त्यातील पहिला भाग आहे तो म्हणजे तुमचा सातारा, निरा, पाडेगाव, बारामती. शेतकरी मित्रांनो, या भागामध्ये जर का पाहायचं झालं तर सातारामधील वाई, कराड, पारगाव, खंडाळा, त्याचबरोबर आपल्या कोरेगाव भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये टोमॅटोच्या लागवडी ह्या होत असतात. त्याचबरोबर निरा, पाडेगाव, फलटण, बारामती या भागामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये टोमॅटोच्या लागवडी होत असतात. हा झाला तुमचा पहिला भाग. दुसरा भाग पाहायचा झाला तर तुम्हाला माहिती आहे नारायणगाव, जुन्नर, अहमदनगर, संगमनेर या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये टोमॅटोच्या लागवडी होत असतात. या भागामध्ये जे काही नारायणगावचं मार्केट आहे त्यामुळे विक्रीची व्यवस्था चांगली आहे, त्यामुळे बरेच शेतकरी टोमॅटोची लागवड ही मोठ्या क्षेत्रावर करत असतात. हा झाला तुमचा दुसरा भाग. त्यानंतर तो तिसरा भाग. तिसरा भाग म्हणजे तुमचा नाशिक जिल्हा. तर नाशिक जिल्ह्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की 2 टप्प्यामध्ये लागवडी होत असतात. संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर टोमॅटोची लागवड केली जाते. नाशिक जिल्ह्यामध्ये जी काही प्रमुख पिके आहेत ज्यामध्ये तुमचं कांदा येतं, त्याचबरोबर तुमचं द्राक्ष येतं व तिसरं म्हणजे तुमचं टोमॅटो येतो. तर नाशिकमध्ये तुम्हाला माहिती आहे की पिंपळगावसारखं मोठं मार्केट आहे, त्याचबरोबर छोटी मोठी बरेच मार्केट आहेत. गिरणारेसारखं जे काय तुमचं हंगामी मार्केट आहे. तर अशा प्रमाणामध्ये त्याचबरोबर तिथं एक्सपोर्टच्या कंपन्या आहेत, केचपच्या कंपन्या आहेत, ज्यामुळे ए ग्रेड आणि बी ग्रेड या दोन्ही मालाला नाशिकमध्ये मोठ्या प्रमाणावर उठाव असतो. त्यामुळे नाशिकमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लागवडी होत असतात. तर त्यानंतर तुमचा चौथा भाग येतो तो म्हणजे तुमचा लातूर. तर शेतकरी मित्रांनो, लातूरमध्ये पण मोठ्या प्रमाणावर लागवड केली जाते, ज्यामध्ये काही भागामध्ये आधुनिक पद्धतीने लागवड केली जाते, तर काही भागामध्ये पारंपरिक पद्धतीने लागवड केली जाते. लातूरमध्ये पाण्याच्या उपलब्धतेनुसार लागवडीचं प्रमाण हे ठरत असतं. त्यानंतर तुमचा महत्त्वाचा पुढचा आणि पाचवा भाग येतो तो म्हणजे सोलापूर जिल्हा. सोलापूर जिल्ह्यामध्ये जिथं द्राक्षपट्टा आहे, जिथं शेतकरी शिमलावर मिरचीसारखी पिकं घेतात, त्या भागामध्ये टोमॅटोची लागवड ही मोठ्या प्रमाणामध्ये केली जाते. आणि शेवटचा म्हणजे तुमचा महत्त्वाचा भाग येतो तो म्हणजे सांगली, कोल्हापूर. कोल्हापूरमध्ये ज्या लागवडी होतात त्या कोल्हापूरमध्ये लागवडी कोल्हापूरच्या लोकल मार्केटवर आणि बेळगावच्या मार्केटच्या अभ्यासानुसार होत असतात. सांगलीमध्ये जर का पाहायचं झालं तर विटा, तासगाव भागामध्ये जिथं द्राक्ष शेती आणि शिमला शेती मोठ्या प्रमाणामध्ये केली जाते तिथे टोमॅटोच्या लागवडी मोठ्या प्रमाणामध्ये केल्या जातात. तर अशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये ओव्हरऑल सातारा, पाडेगाव, निरा, त्याचबरोबर पारगाव, खंडाळा, बारामती आणि फलटण, साखरवाडी या भागामध्ये पहिल्या भागामध्ये टोमॅटोच्या लागवडी होतात. त्यानंतर दुसरा भाग येतो तो म्हणजे नारायणगाव, जुन्नर, अहमदनगर, संगमनेर या भागामध्ये नारायणगावच्या मार्केटच्या भरोशावर ज्या लागवडी होतात त्या होतात. तिसरा भाग येतो तो म्हणजे नाशिक जिल्हा. नाशिक जिल्ह्यामध्ये पिंपळगाव आहे, केचपच्या कंपन्या आहेत, एक्सपोर्टच्या कंपन्या आहेत, त्याच्यामुळे नाशिक जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात लागवड होत असतात. चौथा भाग म्हणजे तुमचा लातूर येतो. लातूरमध्ये आधुनिक आणि पारंपरिक दोन्ही पद्धतीने लागवड होतात आणि पाण्याच्या उपलब्धतेनुसार लागवड होत असतात. पाचवा भाग म्हणजे तुमचा सोलापूर जिल्हा. संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जिथं द्राक्ष आणि केळीची शेती केली जाते, जिथं शिमला मिरचीची शेती केली जाते, तिथं मोठ्या प्रमाणामध्ये लागवडी केल्या जातात. आणि सहावा म्हणजे तुमचा सांगली आणि कोल्हापूर. कोल्हापूरमध्ये लागवडीचं प्रमाण अत्यल्प कमी असतं, पण सांगली जिल्ह्यामध्ये विटा, खानापूर, तासगाव या भागामध्ये लागवडीचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणामध्ये असतं. तर अशा प्रकारे टोमॅटोच्या लागवडी महाराष्ट्रामध्ये 8 ते 10 जिल्ह्यांमध्ये होत असतात. आता शेतकरी मित्रांनो, आपण जानेवारी महिन्यात ते डिसेंबर महिन्यापर्यंत कोणत्या भागामध्ये टोमॅटोच्या लागवडी होतात आणि त्या लागवडींचा माल मार्केटमध्ये कधी येतो? तर जानेवारी, फेब्रुवारी, मार्च महिन्याचं जर का पाहायचं झालं तर सातारा, निरा, पाडेगाव, साखरवाडी, फलटण, इकडं कराड, रहिमतपूर, कोरेगाव, वाई या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर जे काय आहे ते जानेवारी, फेब्रुवारी, मार्च महिन्यामध्ये टोमॅटोच्या लागवडी होत असतात. आणि जो काय तो माल आहे तो मार्च, एप्रिल आणि मे महिन्यामध्ये मार्केटमध्ये येत असतो. प्रामुख्याने सातारामधला जो काही माल आहे तो मुंबईच्या मार्केटमध्ये जातो, पुण्याच्या मार्केटमध्ये जातो, स्थानिक असेल, वाईचं मार्केट असेल, कराडचं मार्केट असेल, सातारा मार्केट असेल, या मार्केटमध्ये स्थानिक मार्केटमध्ये टोमॅटोचा माल जात असतो. आता जो काही हा माल आहे तो तुम्हाला माहिती आहे मार्च एप्रिलमध्ये मार्केटमध्ये असतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, तो मार्च एप्रिल हा महिना, तर मार्च एप्रिलमध्ये जे काही लागवडी आहेत त्या लागवडी होत असतात तुमच्या जुन्नर, नारायणगाव या पट्ट्यामध्ये, अहमदनगर, संगमनेर या पट्ट्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लागवडी होत असतात. आता या लागवडीचा जो काही मार्केटमध्ये माल येतो तो म्हणजे तुमच्या मेन मार्केट येतं तुमचं नारायणगावचं मार्केट, जिथून मग दिल्लीच्या मार्केटला असेल, अगदी बांगलादेशपर्यंत असेल, मुंबईच्या मार्केटपर्यंत असेल, जिथं शक्य आहे तिथपर्यंत तिथला माल ट्रान्सपोर्टद्वारे पाठवला जातो. हे झालं तुमचं जे काय आहे ते मार्च आणि एप्रिलच्या लागवडींचं क्षेत्र. आता ते मार्च आणि एप्रिलच्या जेव्हा लागवडी होतात तो माल येतो मे आणि जून महिन्यामध्ये. मे आणि जून महिन्यामध्ये तो माल आल्यानंतर तुमच्या मे आणि जूनच्या ज्या लागवडी असतात ते तुम्हाला माहिती आहे की 15 मे नंतर नाशिक जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लागवडी सुरू होतात. त्या लागवडी 15 मे ते अगदी 15 जुलैपर्यंत चालू असतात. त्यामध्ये एका भागामध्ये त्या लागवडी होत असतात. तर तो जो काय माल आहे तो माल तुमचा केव्हा सुरू होतो, तर तो तुमचा माल जो काय आहे तो 15 जुलैनंतर नाशिकचा माल सुरू होतो. ज्यांनी 15 मेला लागवड केली त्यांचा माल 15 जुलैला होतो, कारण तिकडे तुम्हाला माहिती आहे 2048 आर्यमानसारख्या व्हरायटींची लागवड केली जाते.
त्यानंतर परत तुमचा जो काही ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात येतो, तर ऑगस्ट सप्टेंबरमध्ये, ऑगस्ट महिन्यामध्ये तुमच्या नाशिक भागामध्ये पण मोठ्या प्रमाणामध्ये लागवडी केल्या जातात. त्याबरोबरच तुमच्या साताराच्या मान भागामध्ये असेल, पुसेसावळी भागामध्ये असेल, सातारा पुसेसावळी असेल, सातारा मान असेल, सोलापूरचा संपूर्ण भाग असेल, त्याचबरोबर विटा सांगली भाग असेल, या भागामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये टोमॅटोच्या लागवडी होत असतात. जेव्हा तुम्ही ऑगस्ट सप्टेंबरमध्ये लागवडी करतात तेव्हा हा जो काही माल आहे तो ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये विक्रीसाठी तुमच्या मार्केटमध्ये येत असतो. प्रामुख्याने हा जो काही माल आहे तो मुंबई, पुणे, स्थानिक मार्केट, सातारा असेल, वाई असेल, सोलापूरचं मार्केट असेल, इकडे दौंडचं मार्केट असेल, बारामतीचं मार्केट असेल, फलटणचं मार्केट असेल, तर या मार्केटमध्ये विक्रीसाठी येत असतो. आता हे झालं तुमचं सप्टेंबर ऑक्टोबरच्या, ऑगस्ट सप्टेंबरच्या लागणी. ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये जे काही प्रमुख लागणी होतात त्या लातूर भागामध्ये होतात आणि लातूरमधील लागणी ह्या ज्या काय असतात त्या पानाच्या उपलब्धतेनुसार मोठ्या क्षेत्रावर केल्या जातात. उत्पादन थोडं, उत्पादनाचा खर्च त्यांचा कमी असल्यामुळे उत्पादन पण कमी निघतं, पण मोठ्या क्षेत्रावर त्या लागवडी केल्या जातात. तो ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये लागवडी होतात. त्यांचा माल जो काय आहे तो डिसेंबर, नोव्हेंबर, जानेवारी, फेब्रुवारीपर्यंत मार्केटमध्ये येत असतो. प्रामुख्याने मुंबईचं मार्केट असेल, जे काय तुमच्या दिल्लीचे जे व्यापारी आहेत ते पण तिथंच माल भरतात. तर अशा प्रकारे तुमचा नोव्हेंबरपर्यंत माल असतो. त्यानंतर डिसेंबरमध्ये हळूहळू आपल्या सातारा भागामध्ये लागवडी सुरू होत असतात. तर ओव्हरऑल पाहायचं झालं तर तुम्ही लागवडीचा अभ्यास करत असताना जानेवारी, फेब्रुवारी, मार्च सातारा भागामध्ये किती लागवड आहेत त्याचा अभ्यास करा. मार्च एप्रिल महिन्यामध्ये नारायण, जुन्नरगाव, अहमदनगर, संगमनेर या भागामध्ये किती लागवड आहेत त्याचा अभ्यास करा. जर तुम्ही एप्रिल, मे, जून, मे जूनमध्ये जर का लागवडी करत असाल तर नाशिक भागामध्ये किती लागवड आहे त्याचा अभ्यास करा. मग तो नाशिक भागामध्ये ओव्हरऑल तिथले जर का तुमची ओळखीचे असतील, पाहुणे रावळे असतील त्यांना फोन करा, लागवडींची माहिती घ्या. त्यानंतर ऑगस्ट सप्टेंबरमध्ये जर का पाहायचं झालं तर तुमच्या नाशिकमध्ये पण होते, मानखटावमध्ये पण होते, तुमच्या विटा सांगली भागामध्ये पण होते, सोलापूरमध्ये पण होते. तिथल्या लोकांना विचारा, तिथल्या शेतकऱ्यांशी चर्चा करा आणि त्याच्या आधारावर तुम्ही तुमचा निर्णय घ्या. आता नोव्हेंबर डिसेंबर जर का पाहायचं झालं तर लातूरमध्ये शेतकऱ्यांना फोन करा, लातूरमध्ये जो कोण ओळखीचा असेल त्यांना फोन करा, लागवडीचं प्रमाण मागल्या वर्षी तुलनेत यंदा कसं आहे ते पहा. तर ओव्हरऑल तुम्ही असा अभ्यास करून लागवडीचं नियोजन ठरवलं पाहिजे. आता प्रामुख्याने आपला प्रश्न महत्त्वाचा येतो की जानेवारी फेब्रुवारीमध्ये लागवडी किती झाल्यात. तर जानेवारी फेब्रुवारीमध्ये सातारा जिल्ह्यामध्ये तर भरपूर प्रमाणामध्ये लागवड झाल्या आहेत. त्याचबरोबर नाशिकमध्ये पण लागवडी केल्या शेतकऱ्यांनी, सोलापूर भागामध्ये पण लागवडी केलेल्या आहेत, त्याचबरोबर नारायण, जुन्नरगाव, जुन्नर ह्या भागामध्ये पण लागवडी झालेल्या आहेत. जानेवारी फेब्रुवारीमध्ये जर ह्या लागवडी झालेल्या आहेत, त्याचबरोबर आता तुम्हाला माहिती आहे फेब्रुवारीमध्ये मार्केट हळूहळू रिवर्स यायला सुरुवात झाली. फेब्रुवारीमध्ये मार्केट रिवर्स यायचं कारण म्हणजे तुमचा लातूरचा माल चालू झालेला आहे, तो इथून पुढे एक महिना चालणार आहे, म्हणजे तुमचा लईत लई मार्च एंडिंगपर्यंत लातूरचा माल चालू राहणार आहे.
आता जर का तुम्ही बघितलं तर मार्च आणि एप्रिलमध्ये असेल, नारायणगाव असेल, जुन्नर असेल, त्याचबरोबर तुमचं अहमदनगर, संगमनेर भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लागवड होण्याचे चान्सेस जास्त आहेत. कारण काय झालं की कांद्याचं क्षेत्र दर कमी असल्यामुळे कांद्याचं क्षेत्र कमी झालेलं आहे. त्याचबरोबर तुमचं कांद्याचं क्षेत्र कमी झाल्यामुळं टोमॅटोच्या लागवडीचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. तर माझा असा अंदाज आहे की मार्च एप्रिल महिन्यामध्ये सुद्धा पाडव्याच्या जे काही लागवडी असतात त्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये वाढणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही या ओव्हरऑल सगळ्या व्हिडिओचा अभ्यास करा, व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्यांशी बोला, त्या त्या भागातील नर्सरीवाल्यांशी बोला, त्या त्या भागातील पाहुणेरावांशी बोला आणि मगच तुम्ही तुमचं क्षेत्र टोमॅटो लावायचं निश्चित करा. माझा असा सल्ला असेल की जर तुम्ही 4 एकर टोमॅटो लावणार असाल तर तुम्ही 2च एकर टोमॅटो लावा, जर तुम्ही 2 एकर टोमॅटो लावणार असाल तर तुम्ही 1च एकर टोमॅटो लावा. तर अशा प्रकारे तुम्ही टोमॅटोचं नियोजन करायला हवं. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा व अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी FarmSpot YouTube channel subscribe करून नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.